नमस्कार मित्रांनो, आपल्यासमोर एक उदाहरण दिसत आहे. पाचला दहा तर चारला किती? पर्याय आहेत सात, नऊ, पाच, सहा. म्हणजे पाचचा दहाशी जो सहसंबंध आहे तसाच सहसंबंध चारचा लावायचा आहे आपल्याला. पहिल्यांदा याचा सहसंबंध शोधल्यानंतरच आपल्याला चारचा सहसंबंध शोधता येणार आहे. तर चला पाहू. आता आपल्याला विचार असा कर, पाच दोन्ही दहा, ठीक आहे, पाच दोन्ही दहा म्हटलं, चार दोन्ही आठ, पर्यायामध्ये आठ नाहीच, त्यामुळे हा सहसंबंध ही ट्रिक लागू पडत नाही. मग काय करायचं, पाच अधिक पाच दहा नाही, चार अधिक चार आठ नाही. मग आता इथे काय, कोणती ट्रिक, कोणता सहसंबंध येईल, थोडा विचार करा. नाही जमत तर चला मी सांगतो. पाचचा वर्ग किती येतोय, पंचवीस. या पंचवीसमधल्या दोन्ही अंकांचा गुणाकार करा, पाच दोन्ही दहा, आलं दहा. तसंच चारचं, चारचा वर्ग सोळा, ह्या दोन्ही अंकामध्ये गुणाकार करा, सहा एके सहा, आहे का पर्यायामध्ये सहा आहे, चार. अशा प्रकारचं आपल्याला सहसंबंधाच्या वेगवेगळ्या टेक्निक्स वापरून आपल्याला हे अशा प्रकारचे उदाहरणे सोडवावी लागतात. धन्यवाद.